कमला मी काय म्हणतो, त्या नंदीचा फोन आलता बिचारे मले. हो ते म्हणे माझ्याजवळ म्हणे कमलाचा नंबर नाही आहे म्हणे, तर बाई सांगून देतो म्हणे तिले म्हणे का मी आज येऊन राहिली म्हणून. तर तुझी ननद अशी म्हणे बाई आज येते म्हणे. हेत तर माय व इथं आपलीच घरात खाची सोय नाही, ते काय येतो बाबा उठा पट्टा कराले. हे बाडसाहेब बापा चालली कवाय, तिला तर माहित आपला भाऊ तिकडे जैलात जाऊन मेला हाय, काय लिया होती ना. आ राखी गेली कवाची, जाय म्हणा त्या जैलात बांधायला राखी, इथं काय येतं म्हणा तोंड दाखवायला सळलं तू यावाला. उठ, मला तर बाई पटतच नाही तिचं नंदानं फंदा, कायच्या नंदानं फंदा व्हायचं. मग मग आता मी मी म्हणू का तिले? नाही मी म्हणू का येऊ नको तू, तू तिथंच राह, त्या भवाले बांधायला जैलात जाय, मी म्हणू का व? कशी गोष्ट करतो माय कमला. काय व पाठवून देईन मी तिले, ती बिचार मायाच घरी मरते, मायाच घरी मरते येऊन काय करू ना काय नाही तर. नाही आता काही ना काही प्लॅन करा लागन ना, तिले गंगाच्या घरी हाकलून द्या लागन मला. हो नाही गंगाच्या घरी हाकलू का व? अव गंगाच्या घरी कायला हाकलतं माय, गंगाच्या घरी हाकलाले तू वाईट ठरशील ना, तिले चांगलं पाडशील, स्वतःच्या हाताने तू कारनामा करून बसशील. आ म्हणून म्हणून राहिली का येऊ दे तिले, चांगलं भडकव गंग गंगाच्या बद्दल, पाहून आपण काय करायचं आहे ना. अव चांगलं भडकव गंगाच्या बद्दल तिले, म्हणजे गंगासोबत ते भांडली पाहिजे. माय हा प्लॅन बरोबर आहे ना हिचा. अहो त्या नंदीले का नाही सांगू आपण करण्यात ती आहे अशी आहे तशी हाय, मार रंगारंगाचं सांगून देऊन तिले भिवून. आणि राहिली गोष्ट हिशाची, हिसा मागायला लावू ना. हा तू मला सांग, तू तिला सांगशील का हे करणार ती आहे, खरंच ते तिच्या घरी जाईन का व? हा म्हणजे ते स्वतःच्या पायात दगड पाडून घेईन काय? काय गोष्ट करतो माय काजल, तू सांगितलं तेवढं काम कर, आपण सगळं सांगू तिचंवालं. हा आणि करणीने काय नाही होत, ते छंतर मंतरचा धागा आपल्या मनाने देऊन देऊ आपण. तू टेन्शन नको घेऊ ना, आम्ही सगळं बरोबर करतो, त्यासोबत आम्ही बोलायला राहतो ना, तू टेन्शन नको घेऊ. फक्त त्या घरी जरासं एक दिवसापुरते ऍडजस्ट कर, नाहीतर मग पुरे तिकडेच तिले आपण हाकलून देऊ. राहणच किती दिवस ते, एक रात्र दोन रात्र, त्याच्या उपर राहणार आहे काय? <laughs> पण मला एक नाही समजत बिचारे, तिला हे तर माहित आहे का आपला बाबा तिथे जैलात जाऊन मेला आहे. आणि राहिली गोष्ट हा गंगाचा नवरा, ते गंगा तिला फोनही करते का नाही करत बिचारी काय माहित बापा, ते काय लिहून राहिली काय माहित. हो ना तर अव गंगाचं तिचं एकदा झमकलं होतं, तेव्हापासून ते गंगासोबत कमी बोलते, तरी गंगा करते तिले फोन. गंगा मया गिया लावते एवढं मला माहित आहे, पण आपल्याला ते मया तोडायची आहे ना, गंगाले सर्वेबद्दल आपल्याला म्हणजे गंगाच्या विषयी सर्वेबद्दल मनात झहर टाकायचा आहे. हा कारण की गंगा गंगेसारखी नाही राहिली पाहिजे, ते झाली पाहिजे नाल्यासारखी. तर तेच आता अजून झमकावून टाकू. हा आता ननदबाई होय ते तोंडाच्या आवडीनच बोले ना जराशी ननदबाई. आता पाहि गेले नाही काही ना काही हिस्सा मागायला लावू आपण, आणि नाहीतर मग काही ना काही बोलायला लावू म्हणजे बा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोमलला आपल्या घरी आणायला लावू आपण. हा हातचे एकाचे दोन लावू आणि आपल्या घरी कोमलला आणायला लावू. हा पाय ना तू, आपण गेमच खेळू, चांगला गेम खेळू. हा विचार आता काही ना काही लागत नाही काय आपला कालचा बदला घ्यायले. माय ते ढेबरी आव्हानाची शांती असं माया तोंडात तिच्याविषयी शिवाय येते व कुठेही टांग मारायला बिचारी कशी येते काय माहित ते, का देव होय ते का कोणती राक्षसी होय का चुडेलीन होय का तिला कसंच माहित पडते काय माहित बापा. का अर्ध्या रात्री तिला पहिले स्वप्न पडते, जिथं जिथं जिथे तिथं टांग अडवायला येऊनच जाते. तर काल आता काल पाय बरं कोणी सांगितलं होतं का तिले, आपण कोणी कोणाला सांगितलं चुपचाप गेलो होतो आपण राख्या चोराले, अहो जागेने चोरल्या आणि ते मनातच भेटली बापा. काय हेमाळ बाई आहे बापा, कुठतरी असं वाटते का सगळ्यात पहिले शा शांतीलाच मारून टाका. शांती म्हणजे जड आहे जड, म्हणजे ते कोणाच्याही मनात जाते, घुसते ते कोणाच्याही मनात, आणि तिचा एवढा दरारा आहे का आपल्याला भ्यास लागते बिचारे. तर म्हणून नाही का मला असं वाटते का पहिले शांतीला शूट आउट करून द्यावं.
हो बिचारे ते बरोबर आहे, पण ह्या एवढ्या गँगीत नाही का शांताबाई लय चॅप्टर आहे, एवढी शायनी आहे व एवढी शायनी आहे ना का तिच्या एवढी दीड शायनी कोणीच नाही आहे. तर आपल्याला काही नाही, त्याची शायनीपणा कमी करायला लागते, नाहीतर मग तिची चांगली मुरवा लागते, नाहीतर तिला जिरवा लागते, नाहीतर मग बाई तिला गड्ड्यात घाला लागते. त्याच्याशिवाय आपल्याजवळ पर्याय नाही आहे. नाही बाई, गड्ड्यात घालेपर्यंत आपण एवढ्यासाठी तिच्यासाठी काहीच खेळ नाही रचवू शकत. लय बदमाश न लय शायनी लय हुशार बाई आहे ते. पाहू ना पाहू, थांब आता या नंदीचं मॅटर होऊ दे, मग तिचं पाहू आपण. अन चल बाई मग जराशी झाडपूस करून ठेवता, घरात गायटा पडलाय ते यंत म्हणून बाई कामही धरणे करत म्हणून. आ पाहिजो जरा शिकते केस केस ततर बतर तोंडावर जरासा रौनकपणा नको ठेवजो, अशी झुलमी झुलमी लुलमी लुलमी राहायचो, म्हणजे भावाचं टेन्शन नाही का हो? तिच्यावाला भावाचं टेन्शन घेते असं तिला वाटलं पाहिजे. हा जरासं आपलं नाटक चालू द्यायचं. बरं बरं. अमाय ननद बाई अचानकच आल्या बापा. आ फोन नाही केला काही नाही केला आम्हाला. काय करतो माय कमला, या लागते अचानकच. आता भाऊ तर राहिला नाही बोलवाले, तर मग काय करतो, नाही भावानं बोलावलं तर भावजाईचं काम आहे बोलवायचं, भावजाई आहे तसेच आहे बापा, तर या लागलं बापा स्वतः स्वतःच्या पायानं. आता मला आठवण आली तर आली बापा. असं नाही व, आता कसं तुमचे भाऊ काही घरी नाही आहे, तुमचे भाऊ जैलात आहे, तर म्हणून का नाही बिचारे त्याच्या टेन्शन मध्ये नाही काय माझे दिवस कसे चालले ना कसे नाही मला काही समजायला नाही ना माय. अहो बिचारे रोजच टेन्शन राहते ना माय, रोजच डोक्याला टेन्शन राहते व, कसंच सोडवू कसंच नाही, कसंच सोडवू कसंच नाही, विचार शेते बापा. हो कमला वहिनी तुमचं बरोबर आहे. ननदबाई तुम्ही बिंदास येत जा, बिंदास जात जा, माझ्या घरचे दरवाजे तुमच्यासाठी हमेशासाठी खुले आहे. मी अशी नाही म्हणत का माझ्या घरी नको येत जाऊ म्हणून, पण तुमच्या भावाच्या नकानी मी विचार मी मा मायलेच फोन नाही करत, बहिणीलाच फोन नाही करत, सांगू काय सांगून करायली. आता तुम्हाला तर तो भाऊ आहे ना तुमचा दुसरावाला, हा त्या गंगानं तुम्हाला जरासा फोन करायला पाहिजे का यावं ननदबाई, हा राखी रक्षाबंधन लेगी येत नाही का, काही काही ना काही तर फोन करायला पाहिजे, नाही तिनं तर भावानं तर करायला पाहिजे तुमच्यावाल्या. आता तुमचा भाऊ इथं असता तर मला तुमची आठवण आली असती, मग मी केलाच असता. माय मन काही तेवढं बेकार नाही आहे बापा, मी केलाच असता, पण हे गंगाचं काम आहे बापा, गंगानं करायला पाहिजे तुम्हाला. काय माय कुठं आता तुमच्याकडून अपेक्षा नाही ठेवत मी, तर त्याच्याकडून कायची अपेक्षा ठेवू. आता जरी दादा नसला वहिनी तरी तुमचं एक काम होतं फोन करायचा. आता गंगाबाईचं काम कसं आहे ते करते कधी कधी मला फोन, एकदम टाकत नाही. आता रक्षाबंधनले कसं नेहमी नेहमी काही मी येत नाही म्हणून तिने काही मला फोन नाही केला, नाही तर ती फोन घेऊन करते तशी. हा फोन घेऊन करते. काय गोष्ट करता जी, हा काय गोष्ट करता म्हटलं, काय तुम्हाला गंगा फोन करते म्हणता? गंगावानी वाईट बहिणी आहे आमच्या गावात आणि तुम्ही गंगाचे गुणगान गाऊन राहिले. अरे कमलासारखी बहिणी म्हटलं पुऱ्या गावात कोणीच कमलावर उंगलीने उचलत म्हटलं, आणि तुमची ते गंगा कर्नाटकी आहे म्हटलं, कर्नाटकी काय सांगू तुम्हाला. अमाय बाई कर्नाटकी कधी कवापासून कुठं भेटली, कधी दिसलं दिसलं का तुम्हाला? काय ननद बाई आता एका गावात राहते, एका गा घरापाशी घर आहे आमचे, तर दिसत नाही काय कोणती बाई कशी आहे? दिसतेच ना माणसाची, के चांगले कर्मही दिसते ना वाईटही कर्म दिसते. करते काय माणूस, बोलते काय, रात्रातभर जागणं काय, माय काय सांगू तुम्हाला, रातची उघडीच घुमते ते, पुऱ्या गावात उघडी घुमते, काय सांगू तुम्हाला. माय बाई काय सांगून राहिली हो बापा, हे तर माय बाई बरं झालं बापा इकडे आली, तिकडे नाही गेली मी. अजी काकू तुम्ही कोमल पाहिली ना, तुमच्या भावाची पोरगी म्हणजे हिची सावत्र पोरगी. अजी तिनं काय केलं गंगानं, तिले करणी केली, वशमध्ये केलं त्या कोमलले, आणि त्या पोटले सिद्ध तिच्या घरी नेऊन तिच्या घरी आता मार कामही करते आणि मार कच्च्या कशी वाईलीच्या वाईली झाली बापा.
होत्याची नोती करून टाकली तिले, मार पोटी सुकू सुकू गेली, मार कामं करायला लावते तिले, मारते बेजा मान तिच्यावर काय माहित बाई, तिच्यावर ते कोणावर प्रयोग करून पाहत असते म्हणते ना पहिले, तिच्यावरच केला का काय माहित माय. अहो दोन एकरासाठी त्या पोटीला इथून घेऊन गेली ते सांग. अहो कमलाले तर जराशी काही घरात पाय नाही ठेवू देत, काय सांगू तुम्हाला, पुऱ्या गावातले लोक भेटे तिले. आता माय बाई बाई बाय ते तरी मी विचार करून राहिली. म्या म्हटलं बाई ह्या दोन पोट्ट्या गेल्या असेल म्हटलं बाई बाहेर कुठं खेळा मिळाले गेल्या असेल, नाही तर कॉलेज मॉलेजला गेल्या असेल, म्हणून मी ना काही बाई त्याला विचारलं नाही. सांगा मले घरचे टेन्शन, दारचे टेन्शन, तुमच्या भावाचे टेन्शन, त्या गंगानं पुरं मला मांगा आणून टाकलं. सात एकर वावरातले मला पैसे नाव नाही वाचत ना सांगा. माझ्याजवळ तीन चार लाख रुपये होते, ते माझ्या घरात जेव्हापासून पाय ठेवला आणि त्या गंगानं माझे पैसे अचानकच गायब होऊन गेले. हो ना सांगा कुठं बाजार करता आता, नाही बाजार कुठं आपण म्हणतो बाई आपली जाऊ आहे काय लईचं नाव खराब करा म्हणून आपण याच्या त्याच्याजवळ सांगत नाही बापा, म्हणून तिनं पाय ना पुरा सत्यानाशच करून टाकला घरादाराचा. माय बहीण माय भाऊ माय भाऊ तसंच झाला काय? अमाय तुमचा भाऊ विचारून राहिला का? तुमच्या भावाला बैल बनवून ठेवलं बापा, बैल बनवून ठेवाले. सांगा सांग कामे आहे तो सांग कामे. अरे गंगा म्हणून जाय भांडे घासतो तू भांडे घासते, गंगा म्हणून कपडे धुई तू कपडे धुते, स्वयंपाक कर स्वयंपाक करते, म्हणजे तिच्या इशाऱ्यावर नसते असा बैल बनवून ठेवला. काय विचारता माय, काय सांगू तुम्हाला माय व बाई. बरं झालं बापा माई आई होती तेव्हा आमचे हिशे पाडून दिले, आता हिसा गिसा कपडाचं मागाचं काम पडलं असतं ना भल्ले आपटे आले असते बापा. बरं झालं तेव्हाच हिसा देऊन दिला, आता टेन्शन नाही राहिलं. यायचं हे पाच बसून बापा ते बदमाश जो काही असो आपल्याला काही करायला लागत. काय हिशाची गोष्ट करून राहिला? तुमच्या आईनं एवढं मोठं घर दिलं त्या गंगाले, आ वावरी दिलं आठ एकर, इले तर सात एकरच दिलं. तर मी म्हणून राहिली तुम्हाला आता ते काही असो, ते कर्नाटकी असो का काही असो, मी काय म्हणतो तुम्ही एखादा तुमच्याजवळ धागा गिगा बांधा म्हणजे ते तुमच्यावर करणी नाही करू शकत असा, आणि तिचं अर्ध घर मागा तुम्ही. हा आणि त्या घराची मस्त पूजा करा आणि ते घर इका पा, एवढे मस्त पैसे त्या घराचे, काय घर आहे ते, किती मोठं घर आहे ते, मजा काय काय. हा ते घर सोडायला पुरते का एवढी मोठी जागा का? मी म्हणतो तुम्हाला का त्याच्यातला हिस्सा मागा असं माय म्हणणं होय. कुठं माय मी हिस्सा मागायला जाईन ना ते मायाच डोक्षाला मळकं फोडून then बापा. कशी चांगली आहे घरची सुखी तर मला गरीब करून टाकन ते. अशा माणसाचं काय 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 चांगलं असते का, मा सुटणीवर काम असते काय? आणि ननद आली हिस्साच मागते म्हणून मारून टाकन माय मले, घालन मायाच पोटात खंजीर. हा काही काही माय मी नाही मागत बापा, जेवढा आहे मायाजवळ तेवढा सुखी आहे मी, मी काही मागत नाही माहितीले. आता मी सांगून राहिलाय बापा, पण तिथं असं वाटत नाही ती तशी असेल म्हणून. अजी जसं दिसते ना तसं नसते म्हणून जग फसते. तुम्हाला हे शब्द ऐकलं नाही का तुम्ही? म्हणून ती गंगा जशी दिसते तशी नाही आहे ती, लय वांडाय बाई आहे. काय आम्ही तर तिला शिवाय दिल्या एक दिवस, काय करता बापा, पण आम्ही भेतो बापा. काय म्हटलं बाई आमच्या डोक्यात खंजीर खूप सुंदर होत्याचं नव्हतं करून टाकन, तिच्यापेक्षा बाई आम्ही दहा फुट अलगच राहतो बापा. हिसा म्हणजे जरासं भाडून द्या, ते म्हणजे अशी प्रत्येकावर करणी नाही करत, ते म्हणजे जिचा त्याच्यावर डोळ्या गेला त्याला करणी करते. तुम्हाला मी मी तुम्हाला एक धागा देतो, तो धागा बांधून जा तुम्ही, बिलकुल करणी नाही होत. आम्ही आमच्या गावात तो मंतर तंतरवाला आणला होता, त्यांना आम्हाला धागे करून दिले, तेव्हापासून तिचा वश आमच्यावर चढतच नाही, करणीच नाही होत आम्हाला. तर तोच सांगे आम्हाला स्वतः आहे त्याच्यात, स्वतः आहे म्हणते कोणाची तरी. तर बाई तुम्ही नेहमी तुम्हाला त्याचा धागा देतो, तो धागा बांधून जा तुम्ही आणि हिस्सा मागा तिले. हो, आणि त्याला राखी बांधून द्या. आता मैत गीत पडलं तर पाय ना बोलावलं येते का नाही येत, बोलावायची वाट पा, नाही बोलावलं तर तुमचा भाऊ भावाची भावाची बिचारे भावाची भेट घेऊन घ्या तुम्ही. हा आता भाऊ राहिलाच किती दिवस तुमचा, ते गंगा कर्नाटकी आहे, आज ना उद्या त्यालाही खाऊन घेन ते, म्हणून तुमच्या भावाची तरी भेट घेऊन घे जा तुम्ही. बरं बरं बापा, हाव त्या कोमल पोट्टीले पाहा लागन बापा, काय झालं काय नाही तिचं तर. हो हो नाही पोट्टी मायच्याच याच्यावर चालते ते गंगाच्या याच्यावर, तिने तिलाही वशमध्ये करून ठेवलं. अव नजर नजर नजरच तिची नजर पडली तर पोट्टी बदलून जाते, काय सांगू तुम्हाला. नाही पाहिजे ना तुम्ही आता बोलावं नसते, मला असं वाटते तेवढा माया घ्यायला लावते ती तेवढी ए आजोबाई माया घरी ना मग येतो माया घरी जेवाले, तेवढी आहे ते बोलावं नसतं तुम्हाला पाहिजे. बरं बरं मला धागा देऊन द्या बाबा पहिले. हो हो. अमाय शांताबाई, अय शांताबाई, अमाय कुठे गेली गड्या शांता? घरी तर नाही गेली बापा, दिसून नाही राहिली, कुठे गेली आणि काय गेली तर. <laughs> पाय वर माय थकली बिचारी, थकली दगदग्यानं, इथं भांडण करू दे तिथं भांडण करू दे, बिचारी चलू चलू थकून गेली बापा. ह्या कमला काजल कलावती बिचारी भल्ला घरी सांगते, थकली बिचारी आणि झोपली असं नाही. बरं झोपू दे बापा, येले झोपू दे, आराम करू दे, करतो मी काम. गोर गोर अजून जोऱ्यानं पसर मस्त आपलंच घर होय, जाऊ दे बापा आणि चल मी माय काम करतो. आता माय बाई शांताबाई त्या घरी झोपली का हो गंगा? अमाय हो हो पार्वती, अहो आम्ही ते राख्या आणायला गेलतो का नाही बिचारे, तर दगदगा झाला जरासं तिले, ते आम्ही फिरलो का नाही मार मार्केट घुमलो बापा, तर तिले दगदगा आला ना मग काही नाही आली बहीण बसली बसली आणि झोपली, माझ्या लक्षही नाही. मी म्हणून राहिली कुठे गेली बाई कुठे गेली बाई, इकडे येऊन पाहतो तिथे घरून राहिली होती असं. हो व रश्मी, अव गंगा मी तुला हे गोष्ट सांगायला आली, मी ना त्या त्याच्या गोष्टी ऐकल्या बिचारी कलावती काजल न कमलाच्या. तू इथे ननद नाही काय भारसवाड्यावाली, ते तू ननद ते येऊन राहिली म्हणते बिचारे आज, तर म्हणून तुला सांगायला आली. चल म्हटलं बाई गंगाले माहित आहे का नाही माहित आहे तर सांगून येतो म्हटलं गंगाले काहून येऊन राहिली काय येऊन राहिली. आता तुला जर समजा माहित नसेल तर माहित करून दिलं, कानावर गोष्ट टाकून दिली त्यावाल्या, म्हणजे तू हुशारीच आहे तर नाही काय. अमाय हो का बा, येऊ दे ना येऊ ननद बाई काय माय बिचारी जसं झमकलं होतं का नाही तेव्हापासून ते कमी बोलते, पण नंदीची जात होय म्हणा, लेकी बाईचं केल्यानं कमी नसते हो. आता हिच्या बाबाला राखी बांधायच्या निमित्तानं आली असून ते आता, पण ते बाई माझ्या घरी नेत पहिले, पण ते जाते कमलाच्या घरी, तर जाऊ दे म्हणा, इथे आली काय तिथे गेली काय, एकच आहे आपलं घर. अं, जाऊ दे, एक म्हणजे तिच्यासाठी एकच घर आहे ना, तर ठीक आहे ना, येऊ दे ना, मी बलावाली चालली जाईन मग तिले. अं, कसं आहे मग आता किती काही भांडण झगडा असो बाई, शेवटी जो म्हणजे एका भावजाईचा सन्मान करणारा नंदीचा राहते ते तर करावंच लागेल मला कार्य. हा व ननद म्हटल्यावर बिचारी जे कर्तव्य राहते आपलं तेवढं तर पार पाडाच लागते. येऊ दे ना येऊ दे ना मग, बस ना पार्वती रश्मी बस ना. रश्मी काय म्हणते त्या नवरा आता आला ना वटणीवर का बस अजून तसंच आहे? काय सांगू माय गंगाबाई, कुठं सुद्धा होते होत होत जसं तसंच आहे. जाऊ दे तिकडे, मी नाही लोड घेणं सोडलं, जाऊ दे म्हटलं, ज- ज्या परी होय त्या परी नाही काय. अं, कुठे टेन्शन घेत बसतं. आता म्हणते ते तीन हजार आले त्याचं कायच केलं म्हणते. सांग बाई, माये पैसे तुम्ही काही करू, या माणसाला करच काय लागते माय. भल्ल बारीक नजर ठेवते बापा, नजर ठेवाले. हा बिलकुल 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 लोड नाही घ्यायचं, आपलं मस्त शाही जगाचं आणि शाही राहायचं. हा आणि तुला तर माहित आहे, तुझ्या मदतीले मी हाय, गंगा, शांताबाई हाय, अ, पार्वती हाय, काही टेन्शन नाही घ्यायचं, मस्त खायचं आणि मस्त राहायचं साल्याले. हो नाही, मी आम्ही का बिचार जरा असते मार्केटात चाललो होतो, माया भाऊ येतो म्हणे, तर मला बिचारे म्या म्हटलं बाई माया ते माया भाषा नाही का भाषा, तर चल बाई म्हटलं, त्याच्यासाठी म्हटलं घेतो म्हटलं का ना ड्रेस गिस, तर रश्मीला चाल म्हटलं, तर येत असेल गंगाबाई तर तिलाही घेऊन जाऊ म्हटलं सोबत ना, शांताबाईला घेऊन जाऊ म्हटलं. तर त्याच निमित्तानं मग त्या घरी आली आणि तुला तेही सांगून दिलं मी असं. अन मार्केटात काय बरं चलतं का मग तिघी जणी आपण? अं, माई ननद देऊन राहिली म्हणते बिचारे, पण ते जर माया घरी आली आणि तिच्या घरी नाही गेली आणि सपोज माया घरी आली तर मग क- चांगलं नाही वाटत ना ते. शांताबाई झोपली आहे घरी, तर मग एक काम करा, तुम्ही दोघी जणी चालल्या जा. हा राग नाही लोभ नाही. तुम्हाला राग येत आहे काय? राग येत असेल तर बाई मी येतो तुमच्यासोबत, जाऊ दे, नंदीले पाहून घेईन मी मग. नाही हो बापा, राग येत नाही येतो हो गंगाबाई. हा आता आपण कोणाच्या मैत्रिणी आहे? शांताबाईच्या. शांताबाई समजदार आहे, तर मग मैत्रिणी समजदार असते तिच्यावाल्या नाही का? तू टेन्शन नको घेऊ, जातो आम्ही दोघी जणी. आ, तेच कामात नसेल तर चल बा, नाही काय कपडे चूज करायला जातो आम्ही, करतो करतो. अं, बरं बरं या मग. हा हो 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 गंगाबाई.